बंद कर, बंद कर राहुल, पाणी चाललंय.
साईडला हो. अशी गावामध्ये पावसाची. गेले किती दिवसपासून ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय, बट होतच नाही आहे. कारण असं आहे की बाईकमध्ये एक इश्यू आला होता. तो इश्यू असा होता की इंजिन चेक लाईट येत होती. तर त्यासाठी पहिली काय केली की गाडीची सर्व्हिसिंग करून घेतली इंजिन चेक लाईटसाठी, पण तो इश्यू सॉल्व्ह झाला नाही. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे कालची तारीख काय होती, 4 तारीख होती. 4 तारखेला सर्व्हिस सेंटरमध्ये गेलो. 10:45 वाजता सर्व्हिस सेंटरमध्ये गेलो आणि मला गाडी भेटली किती वाजता, 3:30 वाजता. तर तो तेव्हाचा दिवस पण असाच गेला, 2 दिवस तर असेच झाले. तिसरा दिवस म्हणजे आजची तारीख आहे 5 सप्टेंबर आणि मी चाललो आहे गावी आईला आणण्यासाठी. गणपती आता जवळच आलेत, ऑलमोस्ट 2-3 दिवस बाकी राहिलेत. तर सगळ्यात पहिले मला जायचं आहे बस डेपोला जायचं आहे. तर मी काय करतो आहे की मी करतो आहे रॅपिडो बुक करतो आहे. 103 रुपयाची फेअर आहे. High price higher chance to get ride. हे 103मध्ये इज्जतीमध्ये बुक कर. लुकिंग your allow notification नको रे बाबा, नोटिफिकेशन नको. चला, एकाने राईड ॲक्सेप्ट केली आहे, OTP पण भेटला आहे. अनिल जाधव नाव आहे. तर आता हे येतील तोपर्यंत मी काय करतो की मी फटाफट बॅग घालतो, मोबाईल घेतो. बस एक दिवसाचे कपडे घेतलेत बॅगेमध्ये, आपला आयपॅड घेतला आहे आणि काय नाही, ते तिकडे आल्यावरती फोन करतील तर मी जाईल. काय बोलता? कॅमेरा आहे, व्लॉग्स बनवतो ना. हे आपले नॉर्मल व्लॉग्स, मी झोमॅटो करतो ना, तर त्याचे व्लॉग्स बनवतो. 1-2 दिवस झाले गॅप पडला मध्ये, गाडीचं काम निघाला ना. आता मला माहीत नाही की अलिबाग बस नेमकी असते म्हणजे थांबते कुठे. आता थोडा वॉक नंतर मग घरी पोहोचू. मम्मीने थोडं सामान आणायला सांगितलं, 2 किलोपर्यंत आहे मैदा आणि रवा. काय खतरनाक बस होती, पाऊस आला तर सगळ्या ठिकाणी लीक करत होता. खिडक्या तर सोडूनच द्या, खिडक्या तर मान्य आहे की कोपऱ्या कोपऱ्यातून येतो, पण छपऱ्यावरून पण पाणी टपकत होता. माझ्या बाजूला जे बाबा बसले होते ते बोलतात, अहो मास्टर साहेब ताडपत्री टाका बोलतो इथं. <laughs> भारी होता, मजा आली. आणि उतराच्या टायमिंगला मी कॅमेरा चालू करणार होतो, पण पब्लिक इतकी जास्त होती की मी आणि काशी आणि काजूबा होते, तिघे जणांना उतरायचं होतं, जाऊनच देत म्हणजे पब्लिक एवढी की जागाच नव्हती. तिथं आम्ही त्यांना बोललो, बाबा आम्हाला उतरायचं आहे, तुम्ही साईडला देणार नाही तर आम्ही उतरणार कसा. ठीक आहे, हा पोचूया घरी फटाफट. वातावरण सही आज.
बघ, हात नको करू लावू.
1 2 3 4
हा,
5
खाली बघ, खाली.
6 7
हे बघ,
8 तो 1 9, ते बघ तिकडे 10 10 11 12,
8, 9, 10, 10, 11, 12, 13, 14 आणि 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, तो तिकडं 21.
एवढे कसे काय आले एकत्र?
हे बघ, हे जाम आला ना, हे बघ जाम आला ना. एखाद्या बघ बाळाचा, आईचा बाळ हे होतो.
हा
हे बघ, हे बघ, हे पोंजी आहेत. हे बघ, हे कमजोर. हे बघ, सकाळी 4 पडले तिथं, हे 4 8, तिथलं एक 9 पडलं.
हे याला पण हे झालं.
हात नको लावू, हात नको लावू, राहू दे, राहू दे, हात नको लावू, नजर लागल, हात नाही लावायचा.
हे बघ, हे बघ,
बाई माणूस डेटला अजिबात नाही. 21 22 आहेत.
लेत 2 आहेत त्या, 2 3 आहेत, 3 आहेत, 3 आहेत आपले.
हा, किती आले मागे 7 आले, त्याच्यावर 6 आले, त्याच्यावर 5 आले, त्याच्यावर 4 आले, त्याच्यावर 3 आले, त्याच्यावर 2 आले. हे बघ.
पार्किंगला जागा नाही भेटली मित्रांनो, काय करू, असेच घुसलो. हॅलो हॅलो, बारके पोराने मग मी फोन लावलाय, इकडे आली गावाला असं चाललंय. हॅलो, कोण बोलतोय काय माहिती, अननोन नंबर आहे.
कोण आहे? आई देवा.
पावसाचा भरोसा नाही ग. पाकिट घेतो, पाकिट आपल्याला लागेल काय भेटलं तर. चला इथं
लॉक कर व्यवस्थित, लॉक कर.
लावला. हा
मस्त बसले.
हे मला याच्यावर भीती वाटली की जाईल का नाही, जाईल का नाही.
मग मला पण हे बघ, आता काढताना
मार्केटपासून लय लांब आहे अरे. भाजी तर टाकली मी गाडीत, पण कांदे बटाटीला वजन जास्त असेल ना तर हात जातील यार कोमात. पण जागा पण नाही यार त्या साईडला कुठे.
बंद कर, बंद कर राहुल, पाणी चाललंय. बंद.
साईडला अशी गावामध्ये पावसाची ये
मेला पाहू या शिकतो.
टाक टाक खाली टाक, मरू दे. दरवाजा लाव, दरवाजा लाव, दरवाजा लाव.
गरम गरम गाडी
स्पीकर मध्ये पाणी गेला. हायला
गेला आहे थोडा पाणी आता.
काय यार, मी बरोबर बोललो तो गाडी ते ठेवतो म्हणून ऐकलीच नाही.
हा हा नको, राहू दे आता, सावका सावका जाऊ, मरू दे.
हा आता कुठे जायचंय?
पेट्रोल टाकायचं आहे ना तिथं.
हाय त्याला गाडी लावल्या जागा भेटली नाही, आम्ही लावली लोकांच्या दारात.
हा कणकश
चल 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 चल. इथे पण लावू शकलो असतो, पण ती पण प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
मोबाईल कुठे लागले?
ते लागले
गाड्यावर पाठी
रास लांब आहेत, लावले बरोबर ठीक आहे, पण
आपल्या चालायला.
परवडेल चालायला.
हो ते पण बरोबर आहे, मागच्यासारखा नको बाबा.
मागच्या काय झालता
विशालला आपण असतो तेव्हा
तो मूर्ख माणूस होता.
खरोखर मूर्खच होता राहुल.
नाही माहिती, 500ची नोट आहे. जायफळ घेतलंय मम्मी?
काय जायफळ कशाला?
जायफळ आहे का आपल्याकडे?
जायफळ आपल्या हो जायफळ आहे घरी घेतलेली.
नाही हो. आहे ना.
हा मग
त्या काय एवढंच घ्यायचं यो?
मग हा एकच बाजूला कच्चा लाल एकदम घेऊन काय. हा लाल, हा हा बरोबर राहायला पाहिजे 5 दिवस.
हिरवा घेतलं तरी चालेल.
हा हा मस्त.
2 दिवसांनी होईल शाप.
तेच
घे मग तो
नको हा. हा नको नको, हा बरोबर आहे, राहू दे लाल थोडासा.
हिरवा घे नाही तो. हा मग घे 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 घे.
हा आणि दुसरा काय घेऊ?
और इसको ले लिया.
हा मग पप्पांचा लय जीव.
ह्याच्यामध्ये काय साखर टाकतात काय?
ए इकडं हो गाडी बघ
तो ऑन नाही वाजवत बाबा.
वाजवला बारीकसा.
फुक असं मला.
कौंडाल घेतला, खोपणीस घेतला.
आणि आता अजून काय?
फळं बघू तिथे मस्त फिरलं आतमध्ये मार्केटला, लय भारी भेटली.
चला
हा
तिथं कोण ओळखीचे नाहीत ना आपल्या? काय केला? काय केला? काय केला?
कोण आलं काय माहिती.
काय म्हणजे मारामारी?
हे बघ हे बघ, इथे वरती कसं काय झाकेला का पडला आपोआप.
ए एवढा उंच थोडी आपली माणसं जातात का काही?
आ
आपोआप पडलाय तो. आपोआप पडलाय, आपोआप पडलाय. एवढा उंच नाही माणसं जातात.
शू केले चॅनलवर. आ
शू कोणी गेली? एवढी मोठी झाली तरी शू करता.
लाईट गेली होती बघ.
तू गेली शू, तू गेली इकडे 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 इकडे, तू गेली, तू गेली, तू गेली, तू गेली, तू गेली, तू गेली इकडे, तू गेली, तू गेली.
कोणी गेली हे बघ, हे बघ, काय निर्णय आहे हे बघ,
खराब केला तू कॅलेंडर. तू गेली इकडे इकडे इकडे
काय निर्णय आहे.
इकडे, तू गेली इकडे, इथे ये, येले, अरे गेले ये.
काय रे,
हा जो आहे ना बटू, याला धरून आपट, याने विना करून करून कपाट्या काढते. इकडे खनन कपाट काढते तुझ्या असलं तुझे तर इकडे. सनी काय नाही, तो जो हवा विनाकारण मारते याच्या आईच्या, हवा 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 विनाकारण मारते.
हे बघ यांचं काय चाललंय. कोण? हा हा, मग तू बोलते काय, मग तेच तर ना, मग तेच का कसं काय ते होईल कसं समजत.
तुला फेकी ना उचलून इकडे.